रमन सिंह, विजय बघेल, अरुण साव, ओ पी चौधरी यांच्यापैकी एक जण मुख्यमंत्री होणार, मात्र झाले विष्णू साय. शिवराज सिंह चौहान, केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, माजी केंद्रीय मंत्री प्रल्हाद पटेल, नरेंद्र तोमर, प्रदेशाध्यक्ष व्ही डी शर्मा यांच्यापैकी एक जण मुख्यमंत्री होणार, मात्र झाले मोहन यादव. वसुंधरा राजे, दिया कुमारी, बाबा बालकनाथ, गजेंद्र सिंग शेखावत, अश्विनी वैष्णव, अर्जुन मेघवाल, प्रदेशाध्यक्ष सी पी जोशी यांच्यापैकी एक जण मुख्यमंत्री होणार, मात्र झाले भजनलाल शर्मा. मागच्या तीन चार दिवसांमध्ये मोदी शहांनी देशभरातील पत्रकारांचे, माध्यमांचे आणि राजकीय पंडितांचे अंदाज मात्र चुकवलेत. मुख्यमंत्री कोण होणार असा सवाल विचारला की प्रमुख नावं चर्चेत येत होती, मात्र घोषणा होताच चर्चेतील नावं ही गायब व्हायची आणि एक नवीनच नाव फ्रेममध्ये यायचं. तर आता हे सगळं याच तीन दिवसात घडलं आहे का? तर असं अजिबात नाहीये. यापूर्वी राष्ट्रपती पदाची निवडणूक असेल किंवा गुजरात, गोवा, उत्तराखंड आणि महाराष्ट्र या राज्यांमधील मुख्यमंत्री पदाच्या निवडी असतील, यामध्ये या जोडगोळीचा हाच पॅटर्न बघायला मिळालाय. आता पुन्हा एकदा मोदी शहांचा हाच दे धक्का पॅटर्न देशभरात चर्चेचा विषय ठरलाय आणि आता या पॅटर्नमधून पुढचा नेम हा देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे का असा प्रश्न मात्र उपस्थित केला जातोय. आणि यामागचं कारणही तसंच आहे, कारण महाराष्ट्रात पुढील वर्षी विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. मात्र त्यापूर्वीच मागील चार वर्षांपासून भाजपचे नेते फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्री करायचं आहे, फडणवीस मुख्यमंत्री होणार आणि फडणवीसांचंच मुख्यमंत्री पुनरागमन होणार अशी स्वप्न आणि इच्छाशक्ती बाळगून आहेत. मात्र मोदी शहांचा पॅटर्न जर का फॉलो केला तर मनोहरलाल खट्टर, रघुवर दास, भूपेंद्र पटेल, प्रमोद सावंत, पुष्कर धामी यांच्यासोबतच आत्ताचे विष्णू साय, मोहन यादव आणि भजनलाल शर्मा यांच्याप्रमाणेच महाराष्ट्रात सुद्धा नवीन चेहरा आणि चर्चेबाहेरचा चेहरा पाहायला मिळू शकतो असा अंदाज राजकीय जाणकारांकडून व्यक्त केला जातोय. आता भाजपकडून महाराष्ट्रात नव्या नेतृत्वाची तयारी केली जातेय का असा सुद्धा एक प्रश्न उपस्थित होतोय. तर गेल्या काही वर्षांपासून भाजप मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवायच निवडणुका लढवताना दिसून येते. त्या अगोदर भाजप मुख्यमंत्री पदाचा चेहरा समोर ठेवूनच निवडणुका लढवत होता. मात्र गेल्या काही निवडणुकांपासून यामध्ये बदल करण्यात आलेत. आता निवडणुकांच्या निकालानंतर सर्व बाबींचा बारकाईने आढावा घेत मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर केलं जाते. यामध्ये नव्या चेहऱ्यांच्या कामगिरीपासून ते वोट बँक आणि रिपोर्ट कार्डपर्यंत या सगळ्याच गोष्टींची काळजी घेतली जाते. या सगळ्या गोष्टी पाहता भाजपकडून येणाऱ्या भविष्यातील राजकारणासाठी नव्या नेतृत्वाची तयारी केली जात असल्याचं सुद्धा आता अधोरेखित होत आहे. यापूर्वी देशातील काही राज्यांमध्ये भाजपनं नव्या चेहऱ्यांना संधी द्यायला सुरुवात केली आणि याची सुरुवात झाली ती दोन हजार चौदा मध्ये पंतप्रधान मोदी हे पहिल्यांदा सत्तेत आल्यानंतर. त्यावेळी हरियाणाच्या विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये मुख्यमंत्री पदासाठी जाट समाजातून येणाऱ्या नेत्यांची नावंही चर्चेत होती. मात्र यामध्ये संधी देण्यात आली ती गैर जाट नेते मनोहरलाल खट्टर यांना.
भाजपची ही खेळी यशस्वी ठरली आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा पक्षाने सर्वाधिक जागा मिळवल्या आणि यानंतर दुष्यंत चौटाला यांच्या पक्षाशी युती करत खट्टर हे दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. दोन हजार चौदा मध्ये मोदी पहिल्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर तेव्हा गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची धुरा ही आनंदीबेन पटेल यांच्याकडे देण्यात आली होती. मात्र त्यानंतर ऐन निवडणुकांच्या तोंडावर सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये भूपेंद्र पटेल यांना संधी देण्यात आली. विधानसभा निवडणुकांच्या तोंडांवर पटेलांनी केंद्राशी ताळमेळ साधत सरकारला चांगल्याच पद्धतीने हाताळलं. ज्या पद्धतीने हरियाणा, गुजरातमध्ये नव्या चेहऱ्यांना मुख्यमंत्री म्हणून बसवण्यात आलं, त्याच पद्धतीने गोव्यातही दिवंगत नेते मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर भाजपनं नव्या चेहऱ्याला संधी देत दोन हजार एकोणीस मध्ये प्रमोद सावंत यांना मुख्यमंत्री केलं. तेव्हा भाजपची ही चाल यशस्वी ठरली आणि दोन हजार बावीसच्या निवडणुकीत भाजपला बहुमत मिळालं आणि सावंत हे दुसऱ्यांदा गोव्याचे मुख्यमंत्री झाले. आतापर्यंत नमूद केलेल्या तीन राज्यांप्रमाणेच भाजपनं उत्तराखंडमध्येही चर्चेतील नावांना बगल देत मुख्यमंत्री पदावर नव्या चेहऱ्याला संधी दिली. भाजपनं दोन हजार एकवीस मध्ये उत्तराखंडमध्येही मुख्यमंत्री म्हणून पुष्कर सिंह धामी यांच्या नावाची घोषणा करून सगळ्यांनाच धक्का दिला होता. त्यानंतर राज्यात घडलेल्या अनेक घटनांकडे कानडोळा करत भाजपनं दोन हजार बावीसच्या निवडणुकांनंतर पुन्हा एकदा पुष्कर सिंग धामी यांच्याकडे विश्वास टाकत त्यांच्यावरती मुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली. तर याच पॅटर्ननुसार आता महाराष्ट्रात सुद्धा मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, शेतकरी, विद्यार्थी आणि कामगार अशा सर्व पातळीवर फिट बसेल अशा एखाद्या नेत्याची निवड केली जाऊ शकते असा अंदाज राजकीय वर्तुळात व्यक्त केला जातोय. आता याबद्दल तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच विषयांबद्दल माहिती मिळवण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.